हडपसर येथील स्वामी समर्थ केंद्र. चला तर आपण स्वामी समर्थ केंद्राला भेट देऊया. बघा किती सुंदर परिसर आहे, अतिशय सुंदर. सकाळची सुंदर सुरुवात आहे. बघा सूर्यकिरण किती छान पडली. आता आपण जातोय स्वामी समर्थ केंद्राच्या एक्झॅक्ट समोर गाय वासरू आहे. अतिशय छान दृश्य आहे हे, खूप सुंदर. बघा किती छान गाय वासरू आणि हा डौलात उभा राहणारा वटवृक्ष. इथून आपण आत एंट्री करायची. बघा हे औदुंबराचं झाड. आता केंद्रामध्ये आपण आत एंट्री करतोय. अतिशय स्वच्छ सुंदर असा परिसर आणि त्यानंतर इथे गणपतीचं आपण दर्शन घेतोय. इथे माझे स्वामी आहेत, राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांचं आज मला दर्शन घडलं. आजचा दिवस अतिशय सुंदर होता. बघा भक्तांनी स्वामींसाठी अल्पसं पुण्य इथे जमा केले. स्वामींच्या शेजारीच आई भवानी विराजमान आहे. बघा किती सुंदर स्वामींचं मंदिर आहे. तुम्ही इथं आलात तर अवश्य भेट द्या. स्वामी समर्थ केंद्र, दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र येथे आज मी आले. अतिशय सुंदर स्वामींची मूर्ती आहे, अतिशय सुंदर. खूप छान वाटतं इथं. आज सकाळी सात वाजताच दर्शनाचा लाभ झाला मला. बघा भक्तांनी स्वामींना इथे अन्नदान होतं. अन्नदानासाठी काही भक्त आपल्या परीनं काही ना काहीतरी इथं देणगी स्वरूपात देतात. बघा आता स्वामींच्या ह्या केंद्राच्या जवळ स्वामी समर्थांचं जे आपण मंत्र म्हणतो तो इथे एका बोर्डवर लावलेला आहे. तर तो मंत्र असा आहे, उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तो असे बाळ त्याचा. बघा, स्वामी समर्थ तीर्थ आहे हे, खूप सुंदर आहे. इथे आल्यानंतर आपल्याला ते पाहायला मिळतं आणि ह्याची अनुभूती पण मिळते. त्यानंतर आपल्याला खरा होई जागा श्रद्धेसहित, इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेलं आयुष्य तुझ्या कृपाशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल. बघा किती छान लिहिले, खूप सुंदर. आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, ह्या शरीराचा.